हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे मिक्स डाळींचे वडे. ते आपण घेतले आहे दोन किलो मूग डाळ, अर्धा किलो हरभरा डाळ आणि अर्धा किलो मठ डाळ. आपण ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून एक तास भिजत घालणार आहोत. आता आपण या डाळींमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. आता एक तास भिजू द्या. एक वाटी जिरे आणि पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या आहेत या, त्यापेक्षा जास्तही असतील. या आपण आता खलबत्त्यात ठेचून घेणार आहोत. हे बघा, आपली डाळ भिजली आहे एक तासानंतर. दुसऱ्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. बघा, आपण हरभऱ्याची डाळ, मठाची डाळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून एक तास भिजत टाकून आता परत आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही दळायला पाठवणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर, एक जोडी कोथिंबीर. आता हे आपण चक्कीवरनं दळून आणू. आपण डाळ ही मशीनवरनं बारीक करून आणली आहे. आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण लसूण बारीक केला आहे, लसूणची पेस्ट एक वाटी, जिरे पावडर दोन चमचे हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे मिरची. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्या आणि गाळणीच्या सहाय्याने मस्त वडे पाडून घ्या आणि उन्हात सुकू द्या. हे बघा, आपले मिक्स डाळींचे वडे तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.